की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय जय भवानी जय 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 शिवाजी जा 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 पार्वती पते हरा हरा वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये अरे जरा माईक लिट रे बाबा खबर शिट्टी शिट्टी मारतो माईक सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढवते आहे असे आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईकजी या ठिकाणी उपस्थित या निवडणुकीची विशेष जबाबदारी ज्यांना आपण दिली आहे त्या पूनमताई महाजन आपले लोकप्रिय खासदार हेमंत सवराजी लोकप्रिय आमदार राजन नाईक जी लोकप्रिय आमदार स्नेहाताई दुबे पंडित लोकप्रिय आमदार राजेंद्र गावित जी लोकप्रिय अपने आमदार विलास तरे निलेश तेंडुलकर भरत सिंह राजपूत प्रकाश निकम रामदास मेहर सुनील सिंह या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर दोन्ही बाजूला उपस्थित असलेले आपले सर्व उमेदवार या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व लाडक्या भावांनो आज मला अतिशय आनंद आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे हे दर्शन या करताय की मागच्या वर्षी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही क्रांतिकारी परिवर्तन करून दाखवलं आणि आता वसई विरार नाला सुपारा मागे राहणार नाही आता वसई विरार नाला थांबणार नाही हे तुम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी प्रणाम करतो नमस्कार करतो खरं म्हणजे सत्ता कोणाच्या हातात असली पाहिजे याबद्दल तर अनेक गोष्टी सांगता येतील पण सत्ता कोणाच्या हातात असू नये याचं उत्तम उदाहरण जर कुठलं असेल तर ते वसई विरारची महानगरपालिका आहे ज्या प्रकारे या महानगरपालिकेचा उपयोग हा केवळ ए टी एम म्हणून करण्यात आला ए टी एम म्हणून केवळ आपला भ्रष्टाचाराच्या माध्यमातनं आपली घरं भरण्याचं जे काम या महानगरपालिकेतून झालं त्यामुळेच कुठेतरी या शहरांची जी परिस्थिती आहे ही आपल्याला अतिशय खराब अशा पद्धतीनं पाहायला मिळते विकासाची जी गती एम एम आर रिजनमधल्या इतर महानगरपालिकांचे आपण पाहतो त्या तुलनेमध्ये सर्वात कमी गती आपल्याला या महानगरपालिकेची पाहायला मिळते भ्रष्टाचार गुंडागर्दी लोकांना धमकावणं अशा अनेक गोष्टी वर्षानुवर्ष आपण या ठिकाणी पाहिल्या आणि जाणीवपूर्वक लोकांना एकीकडे एक एक अवैध बांधकाम करायला लावायचं आणि मग दुसरीकडे धमक्या द्यायच्या त्या धमक्या देऊन पुन्हा निवडून यायचं अशा पद्धतीनं एका अतिशय वाईट अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते खरं म्हणजे एक काळ आपण बघितलेला आहे ही अशी एक मुंबईसाठी धडपडणारी अशा प्रकारची नगरी होती केळी दूध भाजीपाला अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणून यायच्या मेहनत प्रामाणिकपणा स्वाभिमान या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत्या पण कालांतराने जेव्हा या ठिकाणी दहशतीचं राज्य तयार झालं आणि त्यातून मग हे शहर ही महानगरपालिका हे सगळं क्षेत्र वेगळ्याच कारणाकरता ओळखायला जायला लागलं या ठिकाणी खून मारामाऱ्या दरोडे वेगवेगळ्या प्रकारचे धंदे रेती माफिया टँकर माफिया रॉकेल माफिया यांचे एक राज्य आपण अनेक वर्षे या ठिकाणी पाहिलं सामान्य कष्टाळू माणसाला जगणं देखील मुश्किल झालं अशा प्रकारची अवस्था आपण या ठिकाणी बघितली <laughs> या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा नंतर माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने एक एक शहर आम्ही बदलून दाखवलं इतक्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये वेगवेगळ्या सोयी केल्या पिण्याचं पाणी असेल गटारीची व्यवस्था असेल सांडपाण्याची व्यवस्था असेल लाईटची व्यवस्था असेल गार्डनची व्यवस्था असेल आरोग्य आणि शिक्षणाची व्यवस्था असेल मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतील हॉस्पिटल्स असतील इन्फ्रास्ट्रक्चर असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या पण कुठेतरी हे शहर मात्र असं होतं की जिथे आम्हाला एंट्री नव्हती हो ज्या ठिकाणी आम्ही करण्याचा किती प्रयत्न केला तरी देखील इथे बसलेल्या लोकांना इथे विकास पोचू द्यायचा नव्हता त्याच्यात अडथळा आणायचा होता आणि म्हणून पहिला अडथळा तुम्ही दूर केला खासदार तर होतेच पण आमदार देखील आपले तुम्ही निवडून आणले आणि आता दुसरा अडथळा महानगरपालिकेचा आहे सोळा तारखे पंधरा तारखेला तोही अडथळा नेहमीकरता दूर करा आणि मग बघा कशी विरार फास्ट सुपरफास्ट अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही तुमचा विकास करून दाखवतो आता या वसई विरार नाला सुपाऱ्याची आपल्याला जी ओळख नवीन करायची आहे ती ओळख ही बुलेट ट्रेनची ओळख करायची आहे ती ओळख ही मेट्रोची ओळख करायची आहे ती ओळख ही भाईंदर पासन विरार पर्यंत उत्तम ते विरार हा सागरी महामार्ग तयार करून या ठिकाणी ही ओळख आपल्याला तयार करायची आहे आणि म्हणून या महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करायचंय तुम्ही बघा एम एम आर डी एच्या माध्यमात आसपासच्या महानगरपालिकेमध्ये विकास काम आम्ही केली आता त्याच एम एम आर डी या वसई विरार नाला सुपार्यामध्ये या ठिकाणी आम्हाला कामाला लावायचं आहे आणि महानगरपालिकेसोबत त्यांचाही पैसा इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर वर लावून मोठ्या प्रमाणात परिवर्तन आपल्याला करायचं आहे आपल्याला कल्पना आहे मेट्रो तेरा विरार रोडवरच्या शिवाजी चौकापासनं आपल्याला या ठिकाणी विरारपर्यंत आणायची आहे याच्यामध्ये तेवीस किलोमीटरची ही मेट्रो त्या ठिकाणी असणार आहे बावीस स्थानकं त्याच्यामध्ये असणार आहे त्यामुळे थेट मेट्रोनी मुंबईपर्यंत तुमची कनेक्टिव्हिटी ही या निमित्ताने आम्ही करणार आहोत एक प्रकारे उत्तर पश्चिम अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी ही आपण या ठिकाणी तयार करणार आहोत एवढंच नाही तर मेट्रोसोबत आपली जी लाईफलाईन आहे आपली जी सबरबन रेल्वे आहे लोकल ट्रेन आहे यामध्येही मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या स्टेशन्सवरच्या एम्युनिटीज वाढवल्या स्टेशन्स लांब केले जास्त डब्याच्या लोकल तयार केल्या फ्रिक्वेन्सी वाढवली नवीन सिग्नलिंग सिस्टीम तयार केला एम पी थ्रीच्या अंतर्गत नवीन मार्गिका त्या ठिकाणी तयार, तयार केल्या पण आता त्याच्याही पुढे आम्ही एक गोष्ट करणार आहोत आम्हाला लोक असं म्हणायला लागले की आमच्या लोकलने प्रवास करणाऱ्यावर तुम्ही त्या ठिकाणी अन्याय करता आम्ही म्हटलं काय अन्याय म्हणाले मेट्रोवाल्यांना इतके चांगले डबे नवीन डबे एअर कंडिशन डबे स्वच्छ डबे आणि आम्ही मात्र त्या ठिकाणी लोकलमध्ये लटकून जायचं आणि मग केंद्र सरकारच्या सोबत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही हा निर्णय केला केंद्रीय मंत्री आपल्या अश्विनी वैष्णवजींसोबत की पन्नास टक्के केंद्र सरकार पन्नास टक्के राज्य सरकार देणार आणि आता आपल्या लोकललाही आम्ही एअर कंडिशन दरवाजा बंद होणारे डबे हे त्या ठिकाणी देणार आहोत टाळ्या याकरता वाजवू नका पुढच्या गोष्टीकरता टाळ्या वाजवा एअर कंडिशन बंद दरवाजे होणारे डबे दिल्यानंतरही सेकंड क्लासच्या तिकिटात एक रुपयाची देखील वाढ आम्ही करणार नाही हा निर्णय देखील आपण घेतलेला आहे त्यामुळे एकीकडे ट्रेनची कनेक्टिव्हिटी तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि दुसरीकडे मुंबईची कनेक्टिव्हिटी आम्ही देतो तुम्हाला माहिती आहे आता बांद्रा वर्सोवा लिंक आपली या ठिकाणी जवळपास पूर्ण होते वर्सोव्यापासनं दहिसर पर्यंत दहिसरपासनं भाईंदरपर्यंत आपला कोस्टल रोड आता सुरू झालेला आहे जो पुढच्या तीन वर्षात आम्ही पूर्ण करणार आहोत आणि आता आपण जपान सरकारच्या मदतीनं उत्तन म्हणजे मीरा भाईंदरच्या उत्तर विरारपर्यंत एक कोस्टल रोड तयार करतो ज्यामुळे तुम्ही थेट मुंबई पर्यंत तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपल्या गाडीने पोचू शकाल अशा पद्धतीनं कुठलाही ट्रॅफिकचा अडथळा नाही अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी ही सगळी कारवाई करतो आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे विरार अलिबागपर्यंत पर्यंत एक मल्टी मॉडेल कॉरिडॉर आपण तयार करतोय साठ हजार कोटी रुपयाचा कॉरिडॉर ज्यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे आप आणि आपल्या या सगळ्या एरियाचं डिकंजेशन या कनेक्टिव्हिटीमुळे होणार आहे आणि या वेग कनेक्टिव्हिटीला वेगवेगळ्या ठिकाणी आपण अशी कनेक्टिव्हिटी दिली आहे की त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला ट्रॅफिकचा प्रश्न जो आहे तो सोडवता येणार आहे आपल्याला कल्पना आहे पुढच्या काळामध्ये आपली बुलेट ट्रेन येते या बुलेट ट्रेनच्या निमित्ताने आम्ही हा निर्णय केलेला आहे की या बुलेट ट्रेनचे जे स्टेशन आहेत हे केवळ स्टेशन असणार नाहीत तर बुलेट ट्रेनच्या स्टेशन जवळ बी केसी सारखा बिझनेस डिस्ट्रिक्ट आम्ही तयार करणार आहोत ज्यातनं लाखो तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळेल त्यांना रोजगार मिळेल आणि त्या माध्यमातून एक रोजगार युक्त अशा प्रकारची वसई विरार ही महानगरपालिका आपल्याला या निमित्ताने पाहता येईल बंधू भगिनी सगळ्यात महत्वाचं आपलं हक्काचं घर आहे या ठिकाणी काही बिल्डर आणि काही सत्ताधारी यांनी मिळून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं आणि आता तिथे राहणारा व्यक्ती भोगतोय तरी सुप्रीम कोर्टात ऑर्डर येते कधी अजून कुठल्या कोर्टात तो ऑर्डर येते आणि त्या ठिकाणी त्याच्यावर तलवार पडते पण आता आम्ही नवीन क्लस्टरची पॉलिसी तयार करतो या ठिकाणी एकही घर गर, आम्ही देणार नाही गरीबाला त्याच्या घराला नियमित करण्याकरता आम्ही पॉलिसी आणू आणि त्या पॉलिसीच्या माध्यमातून हे जे यांचं अनधिकृत पाप आहे ते पाप आम्ही अधिकृत अशा प्रकारच्या इमारतींमध्ये परिवर्तित करण्याचं काम करू हे इतके हुशार आहेत इतके वर्ष महानगरपालिका निवडणुका आल्या की तुम्हाला घाबरवतात तुमचं पाणी बंद करून टाकू तुमचं घर पाडून टाकू ते आले तर तुमचं घर पाडून टाकतील एक गोष्ट लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे घर देणाऱ्यांपैकी आहे घर घेणाऱ्यांपैकी नाही आहे देण्याची दानत असलेले लोक आहोत आम्ही फक्त आमच्याकडे येऊ द्या या संस्कृतीत नाही इकडे लेना बँक नाही आहे फक्त देना बँक आहे त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे इथल्या एक एक गरिबाचं घर गर। हे त्या ठिकाणी वाचवून अधिकृत करून हा संपूर्ण वसई विरार आणि माला सगळा जो भाग आहे या भागाला अधिकृतरित्या विकसित करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आज वसई आणि नाला सोपारा असेल किंवा विरार आणि नाला असेल याच्यामध्ये आपल्या लोकलचे स्टेशन्स कमी आहेत त्याच्यामध्ये पाच पाच किलोमीटर अंतर आहे खरं म्हणजे दोन अडीच किलोमीटरवर जर स्टेशन झाले तर अधिक लोकांची सोय त्याच्यामध्ये होते आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अलकापुरीला देखील एक स्टेशन हे तयार करण्याचं काम आम्ही करू आणि स्टेशन्स या स्टेशन्समधलं जे अंतर आहे हे अंतर देखील या ठिकाणी कमी कसं करता येईल अशा पद्धतीचा आमचा प्रश्न असणार आहे आपण बघा खऱ्या अर्थानं पावसाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी जमा होतं फ्लडिंग होतं हे फ्लडिंग कसं कमी करायचं याकरता करता निरी आणि आय आय टीच्या माध्यमातून एक अहवाल तयार केलेला आहे त्या अहवालाचा अवलंब करून या शहराला फ्लडिंग मधन पुरामधन कशी मुक्ती देता येईल या संदर्भात देखील पुढच्या काळामध्ये आपण काम करणार आहोत वाहतुकीची कोंडी दूर करण्याकरता चार आरोपी आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत दोन ना मान्यता मिळाली पाचशे त्रेसष्ट कोटी रुपये आपण दिलेले आहेत एम एम आर डी एच्या माध्यमात काम आपण करणार आहोत उरलेले दोन आरोपी आणि सात प्रमुख ठिकाणी उडान पूल बांधून आपण या शहराला डिकंजेस्ट करण्याचा प्रयत्न आपण करतो आणि त्यासोबत चाळीस मीटर रुंद अशा प्रकारचा रिंग रूट तयार करून आपण नाला सोपारा पश्चिम ते वसईचा सनसिटी अशा प्रकारची ही जोडणी त्या ठिकाणी करणार आहोत की ज्या माध्यमातून आपले इथे ट्रॅफिकचं कंजेशन हे दूर झालं पाहिजे नाला सोपारामध्ये त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण तयार करणार आहोत अडीचशे कोटी रुपये त्याकरता आपण देतो याकरता आमच्या राजनजीनी महापालिकेची जागा हस्तांतरित करण्याची विनंती केली होती ती देखील आपण विनाशुल्क हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आमच्या खासदार साहेबांनी देखील मोठा पाठपुरावा केला आणि त्यासोबत आपल्याला मी सांगितलं की या ठिकाणी नालासोपारा पश्चिम आणि वसई रोड पश्चिम इथे आपण मोठ्या प्रमाणात आमच्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे म्हणून व्यवस्था उभी करणार आहोत विरार पश्चिममध्ये पासष्ट कोटी रुपयाचा आय टी आय आपण तयार करतो ज्यामुळे आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळेल त्यांना कौशल्य मिळेल आणि या माध्यमातून या शहराचं चित्र बदल्याचं काम आम्ही करतो आपल्याला कल्पना आहे इथली एक अजून मोठी समस्या आहे पिण्याच्या पाण्याची देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला अमृत शहरांसारख्या योजना दिल्या सांगितलं प्रत्येक शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी रोज मुबलक आलं पाहिजे प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार योजना असली पाहिजे सांड पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे एस टी पी असलं पाहिजे जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी आपल्याला दिले आणि वेगवेगळ्या शहरातली कामं आपण सुरू केली आहे आता आपण देहरजीचा प्रकल्प पूर्ण करणार आहोत यासोबत या सगळ्या एम एम आर रिजन करता शिलार आणि पोशीर अशा पद्धतीचे दोन नवे त्या ठिकाणी डॅम आपण तयार करतो मी तुम्हाला खात्रीनं सांगतो पुढच्या काळामध्ये एम एम आर रिजनच्या महानगरपालिकांमध्ये आणि विशेषतः वसई विरार महानगरपालिकेमध्ये आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येक घरी रोज नियमित स्वच्छ पिण्याचं पाणी आलंच पाहिजे आणि त्याकरता जो काही निधी या ठिकाणी लागेल तो विधी देण्याचं काम आम्ही करू आज आपल्याला माहिती आहे वसईमध्ये जो हरित पट्टा आहे त्याचं संरक्षण करणं ही आपली एक पॉलिसी आहे निश्चितपणे आपण ते करणार आहोत किनारपट्टीच्या कोळीवाड्यांचं संरक्षण त्याचं सर्वेक्षण करून तिथल्या घरांचा प्रश्न आपण सोडवणार आहोत आणि यासोबत मोदीजींमुळे आज मलनिस्तारणा करता वसई रोड पश्चिम आणि नाला सोपारा पश्चिम या ठिकाणी आठशे एकोणीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले आहेत पाणी पुरवठा योजने एकशे तीन दोनशे सत्तर कोटी नाला सोपारा पूर्व पश्चिम आणि नौघर माणिकपूर भुयारी गटार योजना बाराशे पन्नास कोटी यासोबत या ठिकाणी या क्रीडा संकुलाला अडुसष्ट कोटी बस डेपोला बावीस कोटी मोठ्या प्रमाणात विकासाची काम आता या ठिकाणी सुरू झालेली आहेत आणि बंधू भगिनीं काही तुम्ही चिंता करू नका आता या ठिकाणी परिवर्तन होणार आहे आता इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आपण एक नवीन पर परिवर्तन करणार आहोत हे खरं आहे की आपल्या विरुद्ध अनेक लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे पण एक लक्षात ठेवा शेर अकेलाही काफी होत आहे जुण में तो अक्सर गीदड़ जाते में तो अक्सर आते शेर अकेला ही काफी होता है। ही जी आपली युती आहे भाजप शिवसेनेची ही युती काफी आहे या युतीच्या माध्यमातन आज ज्या लोकांनी आपल्याला लुटल त्यांनी आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं आता त्यांना आपण उखडून फेकणार आहोत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनतेचं राज्य तुमचं सगळ्यांचं राज्य आपण आणणार आहोत बंधू भगिनीनो आम्ही जे सांगतो ते करतो हा आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे तुम्ही बघा ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये तुम्ही सगळ्यांनी भक्कम पाठिंबा दिला आणि एक अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं त्यावेळी अनेक लोक म्हणायला लागले आता या महायुती वाल्यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे पहिलं काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार पण आता एक वर्ष होऊन गेलं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि काळजी करू नका तुमचा देवाभाऊच मुख्यमंत्री आहे शिंदे साहेब सोबत आहेत त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे ही योजना सुरूच राहील ही योजना बंद होणार नाही पण या ठिकाणी आमच्या सगळ्या आमदारांना मी एवढं सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी आता ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका आता मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम आणलेला आहे त्यामुळे आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवा आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लखपती दिदी बनल्या आता पुढच्या चार महिन्यामध्ये लखपती दिदींचा आकडा एक कोटीवर पोहोचणार आहे मी पुढच्या वेळेस आलो की तुम्हाला विचारणार आहे या नगरसेवकांनाही विचारणार आहे माझ्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दिदी केलं याच्या आधारावर तुमचं पुढचं मूल्यमापन करणार आहे आणि म्हणून बंधू भगिनी ही परिवर्तनाची वेळ आहे आज इथली परिस्थिती कशी आहे हो गई है पीर पर्वत से अब पिघलनी चाहिए हो गई है पीर पर्वत से अब पिघलनी चाहिए इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए अरे सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं कोशिश तो यह है कि ये सूरत बदलनी चाहिए सूरत बदलना करता या वसई विरार विकाक नेता आलो है तुमसे मदद मांगने करता आलो है अरे एक और दो इन लोगों को फेंक दो और एक नई यहाँ पर एक नई महायुति को चुन कर दो एक नया सवेरा होगा आपके जीवन में भी एक नया परिवर्तन आएगा और मैं आपको वचन देना चाहता हूँ एक ऐसा वसई विरार एक ऐसा नाला सोपारा बनाकर दिखाएंगे जिसको देखने के बाद लोग भी आश्चर्य करेंगे इस प्रकार का विकास हम यहां पर करके दिखाएंगे मैं मैं एक और चीज आपको कहना चाहता हूं मैं एक और चीज आपको कहना चाहता हूं हमारे प्रधानमंत्री जी ने वाडवड में देश का सबसे बड़ा पोर्ट बनाने की शुरुआत कर दी है दुनिया के पहले दस पोर्ट में यह वाढ़वण का पोर्ट होगा और वाढ़वण का पोर्ट ये पालगर जिले को धीरे धीरे महाराष्ट्र का एक नंबर का जिला बनाने वाला है अकेले वाढ़ के कारण 10 लाख लोगों को रोजगार मिलने वाला है और उसका पहला लाभार्थी वसई विरार होने वाला है यह तीसरी मुंबई होगी तीसरी मुंबई और मैंने ऐसी घोषणा की थी कि वाडवन के पोर्ट के साथ साथ देश का पहला ऑफशोर एयरपोर्ट भी हम तैयार करेंगे हमने आप मेरी बात पूरी सुन लो हमने अभी वहां पर एयरपोर्ट बनाने के लिए एक कंसल्टेंट अपॉइंट किया उसका प्राइमरी स्टडी हमने किया है लेकिन साथ साथ हमको ऐसा भी लगता है कि वहां की जगह ये एयरपोर्ट हम विरार में भी बना सकते हैं और इसलिए कंसल्टेंट को हमने अभी ये काम दिया है कि विरार और वाढ़ ये दोनों जो स्पॉट है यहां पर ऑफशोर एयरपोर्ट कहां पर फिजिबल होगा इसका वो हमको रिपोर्ट दे और उस रिपोर्ट के आधार पर या तो एयरपोर्ट वाढ़ में बनेगा या फिर एयरपोर्ट विरार में बनेगा दोनों में से एक जगह तो बनेगा अगर वाढ़ में बनेगा तो विरार से वाढ़वण तक एक और कोस्टल रोड जाएगा सीधा 20 मिनट में हम लोग वहां जा पाएंगे और विरार में भी बनेगा तो वाडवन से कोस्टल रोड विरार तक आएगा इसकी कनेक्टिविटी हम करेंगे इसलिए हमने आपके लिए बहुत बड़े सपने देखे हैं आपके लिए घर का सपना भी देखा है छोटा छोटा नाली का गार्डन का पानी का वो सपना भी देखा है स्कूल का सपना भी देखा है लेकिन आने समय में चौथी मुंबई ये यहां तैयार होगी यह सपना भी हमने देखा है पर यह सपना पूरा करने का दायित्व तो आपका है हम तो कर रहे हैं पर जो आशीर्वाद लोकसभा में जो आशीर्वाद विधानसभा में आपने दिया वही आशीर्वाद अगर महानगर पालिका में मिलेगा तो मैंने बोल दिया है वसई विरार आता थाम वसई विरार आता थाम वसई विरार आता नहीं धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र